कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की राजन हॉस्पिटलमध्ये असतो, खूप अस्वस्थ असतो आणि तिथेच बाहेर पॅसेजमध्ये एका चेअरवर बसतो. तेवढ्यातच आता कमळी आलेली असते आणि कमळी राजनला म्हणत असते, काका मला एक गोष्ट सांगा, आजोबांना बरं नाही आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं आहे, ही गोष्ट तर तुम्हाला माहिती नव्हती ना? मग तुम्ही हॉस्पिटलमध्ये इथे कसे आलात? म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कोणी सांगितल्या? तेव्हा राजन म्हणत असतो, मला नव्हतं गं माहिती, बाबांना इथे हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. खरं सांगू का तर मी इथे कसा आलेलो आहे, दुर्दैवाने माझी मुलगी आणि त्याचबरोबर माझी बायको म्हणजे गौरी आणि तिची मुलगी ह्या दोघीजणी आम्हाला भेटण्यासाठी गाडीने येत होत्या आणि गाडीने येत असतानाच त्या दोघींचा सुद्धा अपघात झाला. दुर्दैवाने माझी मुलगी वाचली नाही. आता माझी बायको गौरी ही इथे मरणाशी झुंज देत आहे आणि ती वाचेल की नाही हे सुद्धा माहिती नाही आहे. बघ ना, नशीब कुठल्या ह्याच्यावर नेऊन ठेवतंय आणि काय करतंय ह्याच गोष्टी मला इथे समजत नाहीत. हे सगळं असं व्हायला नको होतं असं आता इकडे राजन म्हणून रडत असतात. तेव्हा एवढ्या वर्षाची तपश्चर्या, एवढ्या वर्षाचे केलेले फल आणि ते सगळं सगळं काही कशा पद्धतीने इथे होतंय तू बघतेस ना. त्याचबरोबर आम्ही कोणाचं काय पाप केलं होतं तेच मला काही कळत नाही असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा लगेच आता इकडे जी काही कमळी आहे ती कमळी एक गोष्ट सांगत असते आणि ती म्हणत असते की हे बघा राजन काका, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही एवढा विचार करू नका. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा का विचार करताय? हे बघा, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं, तुम्ही काळजी करू नका. मला पूर्ण खात्री आहे की तुमची इथे बायको नक्कीच बरी होईल आणि त्या बऱ्या झाल्या की नंतर सगळं काही ठीक होईल. हे घ्या, थोडंसं पाणी पिया. तेव्हा लगेच आता कमळी राजनला पाणी प्यायला देत असते आणि राजनला पाणी प्यायला दिल्यानंतर आता ती आधारसुद्धा राजनला देत असते. तेवढ्यातच दुरूनच गौरी तिला पाहत असते. गौरीला ह्या गोष्टीची पूर्ण खात्री पटते की अरे बापरे, म्हणजे इथे कमळी आहे. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की अन्नपूर्णा घरी आलेले असतात. ज्या दिवसाची एवढे दिवस त्या वाट पाहत असतात तोच दिवस त्यांच्यासमोर अशा पद्धतीने येईल हे मात्र त्यांना अजिबात माहिती नसतं. आता घरी आल्यानंतर तिथे लगेचच रागिणी येते आणि म्हणत असते, आई काय झाले तुम्हाला, सर्व काही ठीक आहे ना? तुम्ही अशा का रडताय, काय झाले, बसा बरं शांत. तेवढ्यातच पार्वती येते आणि म्हणत असते, हे घ्या पाणी प्या बरं थोडंसं, असं म्हणून ती आता पाणीसुद्धा प्यायला देत असते आणि त्या दोघींनासुद्धा ती तिथेच खाली बसवते. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते, हे बघ तू एक काम कर, आईंना ना घरामध्ये घेऊन जा, त्यांना इथे बसून फार त्रास होतोय, त्यांना इथे ठेवायला नको, असं म्हणून ती आता आतमध्ये पाठवते. इकडे आता रागिणी म्हणत असते, नाही नाही, हॉस्पिटलमध्ये फोन करून पाहिलं पाहिजे नेमका काय प्रॉब्लेम आहे, तर एकदा मी हॉस्पिटलमध्ये फोन करते आणि पाहते, असा इकडे ती विचार करते आणि लगेचच हॉस्पिटलला फोन लावत असते, कारण तिला पूर्ण खात्री करून घ्यायची असते की नेमकं हॉस्पिटलमध्ये काय झाले. म्हणजे इथे त्यांची मोठी सून गौरी आणि त्याचबरोबर ह्यांची मोठी नात जी ह्या म्हणतायत त्या दोघीजणी गेल्या का, ह्याच गोष्टी इथे त्या दोघींना पाहायच्या असतात आणि म्हणूनच त्या इकडे हॉस्पिटलमध्ये फोन लावतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की डॉक्टर राजन समोर आलेले असतात आणि ते म्हणत असतात, हे बघा राजन सर, आता तुमची बायको आउट ऑफ डेंजर आहे, आता तुम्ही त्यांना भेटू शकता. तेवढ्यातच कमळी आणि त्याचबरोबर राजन दोघेही जण भेटायला निघालेले असतात. पण आता इकडे डॉक्टर म्हणत असतात, एक मिनिट, हे बघा पेशंटची अवस्था अजूनसुद्धा थोडीशी नाजूकच आहे, त्यामुळे कोणाला एकालाच भेटता येईल. तेव्हा कमळी राजनला म्हणत असते, राजन सर काही हरकत नाही, तुम्ही जाऊन भेटून या, मी आजोबांसोबत थांबते. असं म्हटल्यानंतर राजन आता इकडे गौरीला भेटण्यासाठी निघालेला असतो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे अनिका फारच खुश असते, मस्त कामिनी इथे एन्जॉय करत असते. आता अनिका म्हणत असते, फायनली फायनली आपल्यासमोर किंवा आपल्यामध्ये असणारे जे काही दुश्मन आहेत ते दुश्मन आता एक एक करून नष्ट होत आहेत. तेव्हा कामिनी म्हणत असते, हो ग बाळा, तू त्याची काळजी करूच नको. तेव्हा आता अनिका म्हणते, म्हणजे ह्या पूर्ण एम्पायरची मी एकटीच मालकीण होणार आहे. तेव्हा कामिनी म्हणत असते, हो तर जिकडे तिकडे फक्त अनिका महाजन अनिका महाजन असंच नाव असणार आहे. तेवढ्यातच रागिनी धावतच येते आणि म्हणत असते, नाही नाही आई, खूप मोठा गोंधळ झालाय. तेव्हा कामिनी म्हणते, काय झाले, एवढी का ओरडतेस? ए आई प्लीज आता बॅड न्यूज देऊ नको हा. तेव्हा रागिनी म्हणत असते, अगं आत्ताच मी हॉस्पिटलमध्ये फोन केला होता आणि हॉस्पिटलमध्ये फोन केल्यानंतर एक गोष्ट समजली आहे की इकडे आता जी काही गौरी आहे ती गौरी जिवंत आहे आणि ती मुलगी जी आपण खोटी मुलगी तयार केली होती ती मुलगी गेलेली आहे. काय? कोणी सांगितलं तुला हे सगळं? मॉम उगाचच गप्प बस हं आता. तेव्हा रागिनी म्हणत असते, अगं मी कन्फर्म सांगते, आता खूप मोठा गोंधळ होणार आहे, आता आपल्याला जेल होईल, पोलीस आपल्याला घेऊन जातील. तेव्हा अनिका रडायला लागते आणि म्हणत असते, ग्रॅनी आजी, ग्रॅनी आजी प्लीज तू जरा तरी जरा तरी ह्या सगळ्या गोष्टी बघून घे ना, म्हणजे इथे मला पोलिसात जायचं नाही आहे, प्लीज मला पोलिसात जायचं नाही आहे, मी नाही जाणार जेलमध्ये. तेव्हा कामिनी म्हणत असते, ए गप्प बस गं, तुम्ही दोघी पण डोक्यावर पडल्या आहात का? काय चाललंय तुम्हा दोघींचं हे सगळं? अजिबात कोणीही आपल्याला जेलमध्ये घेऊन जाणार नाही किंवा काहीच नाही. आता रागिनी म्हणत असते, आई तुला मी सांगते हा स्पष्टपणे, मला सुद्धा जेलमध्ये जायचं नाही हा, पोलीस आणि हे सगळं मला अजिबातच नकोय बरं का, काहीतरी कर ना प्लीज. तेव्हा कामिनी म्हणत असते, अगे रागिनी तू काय डोक्यावर पडलीस का? तिचं एक ठीक आहे, पण तू सुद्धा काय गं ओरडतेस अशी, गप्प बस जरा. ही आजी ही तुझी आई असताना कोणाला काही एक होणार नाही, असं म्हणून कामिनी लगेच आता स्वतःचा मोबाईल हातामध्ये घेते आणि स्वतःचा मोबाईल हातामध्ये घेऊन एक नंबर डायल करत असते आणि म्हणत असते, हं मी बोलत आहे, एक ॲड्रेस पाठवते आणि त्या ॲड्रेसवर जी काही लेडीज आहे ती लेडीज इथे जिवंत राहता कामा नये, काही जरी झालं तरीसुद्धा इकडे ती जागीच गेली पाहिजे असं इकडे ती बोलते आणि काम झालं पाहिजे. आता हे काम सांगितलेलं असतं तर आता कमळी इथे विचार करू लागलेली असते, राजन सरांच्या बाबतीत असं का झालेलं असेल? आजींनी केलेली एवढे दिवसाची तपश्चर्या आणि त्या सगळ्या गोष्टी असा देवाने का आणि कशामुळे त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींचा अंत बघितला असेल तेच मला काही कळत नाही. आता राजन हळूहळू एक एक पाऊल गौरीकडे येत असतात. गौरीला शुद्ध धरलेली असते आणि तेव्हा राजनला खूपच जास्त भरून येत असतं. राजन विचार करू लागलेले असतात की एवढी वर्ष, जवळपास 17 वर्षाची ही तपश्चर्या आहे आणि ह्या 17 वर्षामध्ये इथे किती आणि काय काय सहन केलेलं आहे हे फक्त आणि फक्त आम्हालाच माहिती आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. आता राजन हळूच गौरीजवळ जाऊन बसतो. आता राजन हळूच गौरीजवळ जाऊन बसल्यानंतर इकडे, गौरी तू कशी आहेस ग, तू बरी आहेस ना, तुला शुद्ध आली आहे, तू बरी आहेस ना, असं इकडे आता राजन गौरीला विचारत असतात. तेव्हा गौरी राजनकडे पाहते आणि राजनकडे पाहिल्यानंतर इकडे लगेचच आता ते तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि डोक्यावरून हात फिरवल्यानंतर इकडे ते म्हणत असतात, हे बघ किती वाट बघितली तुला, कुठे कुठे आणि कुठे कुठे नाही शोधलं मी, काय करायचं. तेव्हा लगेच आता गौरीसुद्धा रडायला लागलेली असते. का गं एवढे दिवस माझ्यापासून का बरं का लांब राहिलेली आहेस, तुला माझी एकदा सुद्धा आठवण आली नाही का गं? अगं का सोडून गेलीस मला? मी तुझ्यावर किती प्रेम करतो, तुला आणि आपल्या मुलीला मी किती शोधलंय, किती किती आणि काय काय केलं. प्रेम करणं काय आहे ह्या सगळ्या गोष्टी तू मला शिकवल्यास आणि तरीसुद्धा माझ्यापासून एवढे दिवस एवढी वर्ष का लांब राहिलीस, कुठे होतीस तू एवढे दिवस आणि आत्ता भेटलेली आहेस तर ह्या अशा परिस्थितीमध्ये मी तुला खूप मिस केले गौरी, खूप जास्त. तू माझ्या आयुष्याचा एक भाग होतीस आणि कायम असणार आहेस हे मी तुला काही वेगळं सांगायला नकोय. आज तू अशा परिस्थितीत भेटलीस, आईने तुला आणि त्याचबरोबर मोठ्या नातीला मिळवण्यासाठी त्या आम्हाला भेटाव्यात म्हणून किती आणि काय काय तपश्चर्या केलेल्या आहेत ह्या गोष्टी तुला अजिबात माहिती नाही आहेत, असं आता राजन म्हणत असतात आणि अक्षरशः रडायला लागलेले असतात.
तेव्हा रडत असताना इकडे आता तिला मात्र फारच वाईट वाटत असतं, कारण बोलायचं तर असतं खूप सारं, पण बोलू असं वाटत नसतं, कारण राजनची ही अवस्था आज तिच्यामुळेच झालेली असते आणि ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन तीच जबाबदार असते असं सुद्धा आता इकडे तिला वाटू लागलेलं असतं. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे मी ह्या इथे राहणार नाही हे गौरीनं मनाशीच निश्चित केलेलं असतं. तेव्हा राजन म्हणत असतात, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळं व्यवस्थित होणार आहे. तेव्हा गौरी मात्र राजनपासून दूर चेहरा करते, पाठ फिरवत असते आणि तेव्हा राजनला आपल्यामध्ये आणखी गुंतू द्यायचं नसतं तिला, कारण राजनचा सुद्धा एक परिवार आहे, त्याला एक मुलगी आहे, तो त्याच्या आयुष्यात पुढे गेला आहे असंच ह्या गौरीला वाटत असतं. आणि तेव्हा राजन म्हणत असतात, हे बघ गौरी, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. तेवढ्यातच नर्स येते आणि नर्स आल्यानंतर म्हणत असते, तुम्ही इथे काय करताय? हे बघा, पेशंटला त्रास होईल, आणखी पेशंटच्या थोड्याशा टेस्ट करायच्या बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही ताबडतोब इकडे चला, बाहेर चला. तेव्हा लगेच आता राजन गौरीला म्हणत असतात, हे बघ गौरी, काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे असं म्हणून ते तिचा हात हातामध्ये घेतात आणि तेव्हा लगेच तिथून बाहेर जात असतात. कारण इथे जे काही नर्स आहेत त्यांनी सांगितलेलं असतं की टेस्ट करायच्या आहेत म्हणूनच. आता आपण पाहतो तर इकडे जो काही राजन आहे तो तिथून निघालेला असतो, पण जात असताना मात्र इकडे तो राहून राहून गौरीकडे पाहतच असतो. त्याला असं वाटत असतं की ही आमची शेवटची भेट व्हायला नको, कारण ही भेट शेवटची नाही तर आता आम्हाला कायम दोघांना एकत्र राहायचं आहे असं राजनला वाटत असतं. आणि त्याचमुळे इकडे आता राजन जात असताना पाठीमागे वळून वळून पाहत असतात आणि पाठीमागे वळून वळून पाहत असताना गौरीला डोळे भरून बघून सुद्धा घेत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की नाही, ही भेट जी आहे ना ती आपली शेवटची भेट होता कामा नये असं त्यांच्या मनामध्ये येत असतं. आता इकडे आपण पाहतो तर काय, इकडे मात्र आपली जी काही इथे आता कमळी आहे ती अगदीच शून्यात हरवून बसलेली असते, कारण तिला असं वाटत असतं की नेहमी चांगल्या माणसांसोबतच असं का होतंय, का ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत. राजन काकांच्या बायकोला बरं नाहीये आणि त्यांच्या मुलीला सुद्धा बरं नाहीये, पण मला ह्या सगळ्या गोष्टीचा एवढा का त्रास होतोय, मला का त्रास होतोय, मी असं काय केलंय आणि माझं आणि यांचं कनेक्शन, माझं आणि यांचं नातं नेमकं काय आहे, मला काय ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. म्हणूनच कमळी रडायला लागलेली असते आणि रडत असतानाच आता इकडे ती विचार करते, नाही नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा जे काही राजन काका आहे त्यांची बायको आणि त्याचबरोबर त्यांची मुलगीसुद्धा त्यांना नक्की परत भेटणार आहे असा इकडे ती विचार करते.
तेवढ्यातच ऋषी येत असतो आणि ऋषी आल्याबरोबर इकडे आता ते म्हणत असता, काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना कमळी, तू रडतेस कशामुळे? तेव्हा लगेच आता कमळी म्हणत असते, नाही काही नाही झालेलं. अगं आता तर तू रडत होतीस ना, आजोबांना इकडे आता डिस्चार्ज मिळत आहे आणि त्यांना घरी घेऊन जायचं आहे, आपल्याला सगळ्या फॉर्मॅलिटीज वगैरे हे सगळं काही पूर्ण करायचं आहे. तेव्हा लगेच आता इकडे कमळी म्हणत असते, हो ते तर आपल्याला सगळं काही करायचं आहे आणि त्याचबरोबर आपण त्यांना घरीसुद्धा घेऊन जाणार आहोत. आता कामिनीने पाठवलेले जे गुंड असतात ते हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचलेले असतात आणि त्याचबरोबर गौरी महाजन कुठे आहेत असं सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा रिसेप्शनिस्ट म्हणत असते की हे बघा, त्यांना आत्ताच काही टेस्ट करण्यासाठी तिकडे घेऊन जात आहेत. तेव्हा ते दोघेही गुंड तिकडे निघतात. तर आता इकडे कमळी म्हणत असते, राजन सर कशा आहेत तुमच्या मिसेस? तेव्हा लगेच राजन म्हणत असतो, ती आता आउट ऑफ डेंजर आहे पण माझी मुलगी नाही आहे. तेव्हा लगेच कमळी म्हणत असते, राजन सर मी काय म्हणते ते ऐका ना, आता आजोबांना इकडे डिस्चार्ज मिळत आहे, तर मग इकडे तुम्ही घरी जाता का त्यांना घेऊन? तेव्हा राजन कमळीचे आभार मानत असतो आणि म्हणत असतो, नाही ग कमळी, आता मला इथे थांबणं खूप गरजेचं आहे. खरं तर तुझं आणि माझं नातं काहीच नसताना ह्या गोष्टी आमच्या घरच्यांनी करण्यापेक्षा तू ह्या करतेस आणि माझ्या बाबांची, माझ्या तुझ्या आजोबांची काळजी घेतलीस हे किती मोठं आहे. तेव्हा कमळी त्यांचे हात धरते आणि म्हणत असते, असं काय करताय राजन काका, आणि कसे आजोबा ते माझे आजोबा आहेत आणि असं मला हे सगळं काही बोलून तुम्ही परकं करू नका बरं. तेव्हा लगेच आता राजन ऋषीचे आणि त्याचबरोबर कमळीचे आभार मानून आजोबांना घरी सोडण्यासाठी ती लोकं सांगत असतात. आता इकडे आपण पाहतो तर काय, लगेचच आता ऋषी म्हणत असतो, हे बघा राजन काका, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची अजिबात काळजी करू नका आणि सगळं काही व्यवस्थित होईल आणि सगळं काही नीटच होणार आहे. तर आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला जे कामिनीने पाठवलेले गुंड आहेत ते गुंड मात्र आता इकडे कामिनीने पाठवलेले गुंड इथे गौरीला शोधत शोधत पोहोचलेले असतात. आता गौरीला शोधत पोहोचल्यानंतर त्यांना तिला मरण्याचं इंजेक्शन द्यायचं असतं आणि जागीच ठार मारायचं असतं. इकडे आता राजन अस्वस्थ असतात. ते म्हणत असतात, नाही, मी आता माझ्या गौरीपासून अजून जास्त लांब आणि जास्त दूर राहू शकत नाही. काही जरी झालं तरीसुद्धा आज माझ्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही तिच्याविषयी भावना आहेत, जे काही तिच्याबद्दल असलेलं प्रेम आहे, हे सगळं सगळं मी तिला आता सांगणारच आहे. मी अजिबात आता अजून वेळ वाया घालवणार नाही आहे. गौरी, तू फक्त माझी आहेस आणि आता खूप झालं. आता एवढे दिवस आपण लांब राहिलोत, पण आता नाही लांब राहायचंय. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला तुझ्यासोबतच राहायचंय आणि तू मलाच माझ्यासोबत राहणार आहेस. खूप भोगलंयस तू, खूप सोसलंयस तू. हा दुरावा आता मला सहन होत नाही. प्रेम करणं काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मी तुझ्याकडून शिकलोय आणि त्याचमुळे मला तुझ्यासोबतच राहायचं आहे, असं म्हणून राजन आता हे सगळं काही बोलून गौरीच्या त्या रूममध्ये जातात. आता तिथे गेल्यानंतर हे दोन गुंड दिसतात. खरं तर डॉक्टरच्या वेशात असतात, त्यामुळे राजन विचारतो, डॉक्टर काय झालं? काही नाही, आम्ही पेशंटला इंजेक्शन द्यायला आलो होतो, पण पेशंट इथे नाही आहे. काय पेशंट इथे नाही आहे? कुठे गेलं पेशंट? असं म्हटल्यानंतर राजन आता आजूबाजूला बघतो तर तिथे मात्र पेशंट नसतं आणि त्यामुळे त्याला खूपच मोठा धक्का बसतो. आता पेशंट तिथे नाही आहे ही गोष्ट त्याला धक्कादायक असल्यामुळे आता इकडे जी काही गौरी आहे ती गौरी तिथून बाहेर पडलेली असते. आता इकडे ते डॉक्टर म्हणत असतात, खरं तर आम्ही तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो की पेशंट इथे नाही आहे, मग पेशंट कुठे गेले ते आम्हाला सुद्धा माहिती नाही आहे. आता इकडे राजनला फारच मोठा धक्का बसतो. डॉक्टर आणि ते सगळेजण तिथून निघून जातात, पण राजन मात्र तिथं शोधत असतो. तो तिथेच एका शून्यात नजर हरवून बसलेला असतो. तेवढ्यातच त्याला इथे बेडवर एक चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी तो हातामध्ये उचलतो. खरं तर इथे ते मेडिसिनचा कागद असतो आणि बॅक साईडला इथे गौरीनं त्याच्याकरिता एक निरोप लिहून ठेवलेला असतो आणि त्या चिठ्ठीमध्ये तिने म्हणजेच गौरीने असं लिहिलेलं असतं की आपण 17 वर्षाने भेटलो, तुम्हाला भेटून मला बी लय भारी वाटलं बघा. 17 वर्ष मी बी तुम्हासनी भेटायला, तुमच्या संग बोलायला असुसलेले होते. मनाला वाटायचं की तुम्ही माझ्याशी बसायला असणार, पण बघा ना, तुम्हासनी पाहिलं आणि तुमच्या तोंडून खरं काय ते ऐकलं. खरं तर तवा किती बरं वाटलं काय सांगू. मला बी लय तुमचा पैसा अडका श्रीमंती मध्ये काय बी रस नव्हता. मला माणूस म्हणून तुम्ही पटलायसा आणि मी तुमच्यावर जीव लावला. खरं तर आपल्या माणसाचे आपल्यावर महत्त्वाचं, आपल्यासोबत असणं महत्त्वाचं असलं. तुमच्या खरं तर डोळ्यात माझ्याबद्दल प्रेम आणि त्याचबरोबर काळजी हे सगळं बघून जगातलं सगळं सुख पायाशी आणल्यागत वाटलं बघा. आता खरं त्या 17 वर्षात लय काय काय घडलंय बघा. एक दुसरं कुटुंब हाय तुमचं, तुम्हाला एक बायको आणि लेक बी हाय, तुमचा संसार सुखात चाललेला हाय, हे गौरीनं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला गौरी हॉस्पिटलमधून निघालेली असते. तेव्हा आता तुम्ही तुमच्या आयुष्यात लई पुढे गेलेला हाय, तुमचं एक दुसरं कुटुंब आहे, त्यामुळे मला सुद्धा आनंदच हाय. तर मी कशाला त्या सुखी संसारात उगाच ढवळाढवळ करू, म्हणून मी इथून निघून जाते लय लांब, तुम्ही माझी काय बी काळजी करू नकोसा, असं ती म्हणत असते. इकडे आता गौरी बाहेर पडलेली असते, तर कमळी आजोबांना आणि ऋषीच्या मदतीने गाडीमध्ये ठेवत असते. तर आता राजन पुढे वाचत असतो, मी सुखरूप हाय, तुम्ही तुमचं आयुष्य सुखाने जगा, काळजी घ्या, तुमचीच गौरी, असं लिहिल्यानंतर आता मात्र राजनला फारच भरून आलेलं असतं. राजन विचार करू लागलेला असतो, एवढ्या दिवसाने मला माझी गौरी भेटली आणि ती पुन्हा अशा पद्धतीने मला इथून सोडून निघून गेली, हे सगळं असं व्हायला नको होतं, असा राजन विचार करतो आणि रडायला लागलेला असतो. दुसऱ्या बाजूला आता ऋषी आणि त्याचबरोबर कमळी आजोबांना गाडीमध्ये ठेवत असतात. आता गौरी धावत धावत झाडापर्यंत येऊन पोहोचलेली असते. समोर पाहते तर काय तिला ओझरती कमळी दिसते. आता तिला कमळी दिसल्यानंतर लगेचच गौरी कमळे कमळे म्हणूनच आवाज देत असते.
पण कमळी असं म्हणता क्षणी कमळी गाडीचा दरवाजा उघडते आणि गाडीमध्ये बसत असते. तर इकडे आता तिच्या हाका मारून आणि ते समध काही करून काहीही फायदा झालेला नसतो किंवा इथे गौरीच्या काहीही हाती लागलेलं नसतं. आता गौरी धावतच त्या गाडीच्या पाठीमागे पळत असते आणि कमळी कमळी म्हणूनच आवाज देत असते. पण सरते शेवटी पुन्हा एकदा मायलेकींची ताटातूट झालेली असते. कमळी निघून गेलेली असते, तर गौरी मात्र तिथेच कमळी कमळी म्हणून आवाज देत असते. इकडे आता राजनने ते शेवटचे शब्द वाचलेले असतात, तुमचीच गौरी म्हणून, आणि मी बी तुम्हाला खूप मिस करेन आणि काळजी घ्या तुमची गौरी. हे सगळं काही वाचल्यानंतर राजनचे अश्रू अनावर होतात, ते रडायला लागलेले असतात. पुन्हा एकदा गौरी त्याची भेटली आणि पुन्हा एकदा त्याच्यापासून दूर गेली ह्याची मात्र खंत राजनला असते. तर पाहत रहा प्रेक्षकांनो कमळी. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.